Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपल्या अवतीभोवती ऊर्जेचे वलय हे असते, ते सकारात्मकता असेल तर कामं हे जलद गतीने होतात, अडथळे हे येत नाहीत आणि नकारात्मकता असेल तर ती आपली कामं आहेत ती खोळंबतात. नकारात्मकता वाढली की कलहही होत राहतात. वास्तुशास्त्रानुसार पैशाच्या अडचणी, नोकरीत अडचणी, विवाह जुळण्यात येणाऱ्या समस्या, घरात कलह, कर्जाचा बोजा आहे तो वाढलेला, ह्या सर्व समस्या आहेत ह्या घरातील वास्तुदोषामुळे निर्माण होतात. म्हणून सर्वात अधिक आपण आपल्या घरातील वास्तुदोष आहे हा नक्की दूर करावा. हे वास्तुदोष अगदी घरगुती सोप्या उपायाने आहेत ते आपल्याला दूर करता येतात. हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वास्तुदोष दूर करण्यासाठी खडे मिठाचा वापर आहे तो वास्तुशास्त्रानुसार सांगण्यात आलेला आहे. मिठाला वास्तुशास्त्रामध्ये आगळे वेगळे असे स्थान आहे. मिठाला खूप असे महत्त्व आहे. मिठाच्या आत असलेली जी आकर्षण शक्ती असते त्यामुळे सकारात्मकता आहे ती निर्माण होते आणि त्यावरील उपायामुळे आयुष्यातील अनेक ज्या समस्या आहेत, ज्या अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होतात. आपल्या घरातील मीठ हे कधीच संपू देऊ नये. मीठ हे नेहमी जास्तीचेच आणून आहे ते आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे. मीठ हे आपण घरात ठेवताना नेहमीच प्लॅस्टिक किंवा स्टीलच्या डब्यामध्ये आपल्याला ठेवायचं नाही. जर आपण ते स्टीलच्या किंवा प्लॅस्टिकच्या डब्यात जर ठेवलं तर चंद्र व शनी यांचे मिलन होते आणि आपल्याला नुकसानदायक आहे ते आपल्याला ठरू शकतं. त्यामुळे आपल्याला आजारपण व दुःख आहे ते वाढतं. यासाठी मीठ आहे ते नेहमी काचेच्या भरणीत आहे ते ठेवावे. त्या मिठामध्ये नेहमी दोन लवंग आहेत ते आपल्याला ठेवायच्या आहेत. मीठ हे आपल्याला कधीच कोणाला उसणं आहे ते द्यायचं नाही. त्याचबरोबर मीठ हे आपण कधी कोणाच्या हातावरती असं देऊ नये असं म्हटलं जातं. घरात मिठाचा योग्य उपाय केल्याने घरातील नकारात्मकता आहे ती नष्ट करून घरात सकारात्मकता निर्माण आहे ती करता येते. त्याचबरोबर आपल्याला जर पैशाच्या जर अडचणी असतील तर त्याही सुटल्या जातात. पैशाचे नवीन मार्ग आहेत तेही मोकळे होतात. कर्जबाजारीपणा आहे तोही कमी होण्यास मदत होते. धनप्राप्ती होण्यासाठी मदत होते. हे उपाय करण्यासाठी आपल्याला बारीक नाही तर मोठे जे खडे मीठ आहे तेच आपल्याला वापरायचं आहे. त्या मिठाला समुद्र मीठ किंवा काळे मीठ असे म्हटलं जातं. त्याच मिठाचा आपल्याला वापर आहे तो करायचा आहे. आता आपण पाहूया की आपण उपाय आहे ते कशा प्रकारे करायचे आहे. धनप्राप्तीसाठी आपल्याला जर उपाय जर करायचा असेल तर आपण वास्तुशास्त्रानुसार जर एखाद्याला बऱ्याच काळापासून आर्थिक संकट जर असेल, विनाकारण पैसे आहेत ते खर्च होत असतील तर त्यांनी हा उपाय आहे तो जरूर करावा. त्यासाठी आपल्याला एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये एक चमचा खडे मीठ आहे ते आपल्याला टाकायचे आहे. त्यानंतर तो ग्लास आहे तो आपल्याला घराच्या नैऋत्य कोपऱ्यामध्ये आहे तो ठेवायचा आहे. दर दोन दिवसांनी ते पाणी आहे ते आपल्याला बदलायचं आहे. हा उपाय आपण महिनाभर केल्याने वास्तुशास्त्र सांगते की धनहानीपासून आपला बचाव आहे तो होतो. यानंतर खडे मीठ हे आपल्याला एका काचेच्या वाटीत भरून ते घराच्या एका कोपऱ्यात ठेवायचं आहे. त्या मिठावरती आपल्याला चार किंवा पाच फूल असलेली जी लवंग आहे ती घेऊन त्यावरती ठेवायची आहे. खडे मीठ हे एक प्रकारचे स्फटिक असल्याने ते आपल्या घरातील नकारात्मकता आहे ते शोषून घेते. हे मीठ आपल्याला दर पंधरा दिवसांनी आहे ते बदलायचं आहे. जे बदललेलं मीठ आहे ते आपल्याला बाथरूम किंवा बेसिनमध्ये फ्लॅश करून टाकायचं आहे. मात्र किचनमधील बेसिनमध्ये आपल्याला ते फ्लॅश करू नये असं वास्तुशास्त्र आहे ते आपल्याला सांगतं. तसेच बाथरूम व संडास बाथरूममध्ये आपल्याला अशाच प्रकारची एक काचेची वाटी आहे ती घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला खडे मीठ आहे ते भरायचं आहे आणि त्यावरती आपल्याला तीन लवंग आहेत त्या ठेवायच्या आहेत आणि त्या एका कोपऱ्यामध्ये आहेत त्या आपल्याला तेथे ठेवून द्यायचं आहे. तेथील नकारात्मकता आहे ती नष्ट होते. बाथरूम व संडास बाथरूममध्ये जास्त प्रमाणात नकारात्मकताही असते, ती नष्ट करण्यासाठी हा जर आपण उपाय केला तर ती नष्ट होते. हे केल्याने आपल्या घरामध्ये रोज जर भांडण कलह होत असतील तर ते नक्कीच दूर होतात. तसेच आर्थिक समस्या दूर करण्यासाठी, घरामध्ये सकारात्मकता आहे ती निर्माण करण्यासाठी घरामध्ये रोज फरशी पुसताना आपल्याला त्या पाण्यामध्ये खडे मीठ आहे तो टाकायचा आहे आणि त्या पाण्याने आपल्याला फरशी आहे ती पुसायची आहे. फक्त गुरुवारी आपण फरशी आहे ती पुसायची नसते असं वास्तुशास्त्र सांगतं, कारण या दिवशी लक्ष्मी माता घरात येण्याचा दिवस असतो. त्यामुळे आपण या दिवशी आपल्या घरामध्ये फरशी पुसायची नसते. तसेच मिठाचा आपण दुसरा कोणता उपाय करू शकतो. तसेच आपण लहान मुलांची दृष्ट काढण्यासाठी आपल्याला मिठाचा वापर आहे तो करायचा आहे. मीठ आणि मोहरी घेऊन मुलांच्या डोक्यावरून सात वेळा आहे ते आपल्याला उतरायचं आहे आणि ते आपल्याला पाण्यामध्ये फ्लॅश आहे ते करून टाकायचं आहे. अशा प्रकारे आपण किंवा तुम्ही ते बाथरूममध्येही टाकू शकता. अशा प्रकारे आपल्याला मुलांची दृष्ट आहे ती काढायची आहे. याशिवाय आंघोळीच्या पाण्यामध्ये खडे मीठ टाकून मुलांना आठवड्यातून एकदा आंघोळ नक्कीच घालावी. तसेच आपण दुसऱ्याही प्रकारे मुलांची या मिठाच्या साहाय्याने आहे ती दृष्ट काढू शकतो. ते म्हणजे आपल्याला एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला चिमूटभर खडे मीठ टाकून तो ग्लास आहे तो मुलांच्या डोक्यांवरून सात वेळा आहे तो फिरवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण ते पाणी आहे ते बाथरूममध्ये टाकून द्यायचं आहे. असे केल्याने मुलांची वाईट शक्तीपासून बचाव होतो, त्याचबरोबर नजर दोषातून मुक्तता आहे ती होते. यासाठी आपल्याला हा उपाय आहे तो अशा प्रकारे करायचा आहे. आपल्याला जर कोणाला कधी बेचैनी वाटत असेल, उदासपणा, मन कशातही लागत नसेल, अस्वस्थता जर निर्माण झाली असेल आपल्या मनामध्ये, तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये खडं मीठ आहे ते टाकायचं आहे आणि त्या पाण्याने आपल्याला आंघोळ आहे ती करायची आहे. याने मन आपले शांत आहे ते होते, आपल्या मनामध्ये सकारात्मकता आहे ती निर्माण होते. फक्त आपण मिठाच्या पाण्याने आपले केस आहेत ते धुवायचे नसतात, आंघोळ फक्त आपण करायची आहे. जर आपल्या कोणामध्ये जर पती पत्नीमध्ये जर वाद जर निर्माण होत असतील तर आपल्याला हा उपाय आहे तो जरूर करायचा आहे. बेडरूममध्ये आपल्याला जाड मिठाचा खडा आहे तो घ्यायचा आहे आणि तो आपल्याला एका ठिकाणी आहे तो कोपऱ्यामध्ये ठेवायचा आहे. हा खडा आहे तो आपल्याला महिन्यातून एकदा आहे तो बदलायचा आहे. असे केल्याने वैवाहिक जीवना आहे ते सुधारते आणि तुमच्यामध्ये एकोपा निर्माण होऊन सदैव प्रेम आहे ते राहते. असे जर आपण वास्तुशास्त्रानुसार खडे मिठाचे जर उपाय जर केले तर आपल्या जीवनामधील बऱ्याच येणाऱ्या समस्या आणि अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होतील. ही सर्व माहिती तुम्हा सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.